श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 30 तारखेला गुढीपाडवा आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपण घरामध्ये अशा काही चुका आहे की ज्या चुकूनही करायच्या नाही, की ज्या चुका केल्यामुळे आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्या सेवेचे फळ मिळणार नाही, उलट आपल्याला दुष्परिणाम हे भोगावे लागतील. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जेव्हा गुढी उभारत असतो तेव्हा गुढीला कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणते शुभ रंग आहे, तसेच कोणत्या रंगाची साडी नेसू नये, तसेच या दिवशी आपण कोणत्या चुका करू नये, काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. 14 वर्षाचा वनवास संपून भगवान राम सीता आणि लक्ष्मणासह अयोध्येला परतले. हा दिवस भगवान रामाचा रावणावर विजय साजरा करतो. म्हणूनच रामाने रावणावर विजय मिळवल्यानंतर अयोध्येत विजय ध्वज म्हणून जशी गुढी किंवा ब्रह्मदेवाचा ध्वज फडकवला गेला होता, तसंच गुढी किंवा ब्रह्मदेवाचा ध्वज घरोघरी फडकवला जातो. तथापि गुढीचे आणखी एक ऐतिहासिक महत्त्व आहे. इतिहास सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांचा पराभव केला आणि राज्यातील लोकांना मुघल राजवटीतून मुक्त केले. महाराष्ट्रातील लोक या दिवशी गुढी उभारण्याचे हे एक प्रमुख कारण आहे. असे मानले जाते की हा ध्वज घराच्या आवारात कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टींना प्रवेश करण्यापासून रोखतो. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी घराच्या बाहेर गुढी उभारल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता या गुढीपाडव्याच्या दिवशी काही चुका टाळायच्या आहे. आता सर्वात प्रथम म्हणजे आपण गुढीपाडव्याच्या दिवशी जेव्हा गुढी उभारतो तेव्हा आपण वेळूच्या काठीचा वापर करत असतो. तर अगोदरची जी वेळूची काठी असेल तर ती चुकूनही आपण गुढीसाठी घेऊ नये किंवा कुणाकडून जर तुम्ही उसने घेणार असाल किंवा तर त्या व्यक्तीला तुम्ही पैसे देऊन टाकायचे आहे. अगदी 11 किंवा 21 रुपये देखील देऊ शकता, पण त्या व्यक्तीकडून ती वेळूची काठी आपण तशीच आणायची नाही, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच ही वेळूची काठी आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तसेच काठी डायरेक्ट आपण जमिनीवरती ठेवायची नाही, तर खाली एखादा चौरंग ठेवायचा आहे किंवा पाट ठेवला तरी पण चालेल. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपण ही गुढी उभारायची आहे. गुढी शक्यतो तरी आपण सकाळीच उभारायची आहे. तसेच गुढी उभारल्यावरती आपण नैवेद्य देखील अर्पण करत असतो. मग या दिवशी आपण घरामध्ये पुरणपोळी बनवत असतो किंवा खीरपुरी, श्रीखंडपुरी देखील बनवली जाते.
तर या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही कोणतंही जेवणाचं ताट मग ठेवू शकता. मग पुरणपोळी असेल किंवा इतरही काही पदार्थ बनवले असतील तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. पण पहिल्यांदा जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला शेवयांची खीर बनवायची आहे किंवा अगदी तुम्ही शेवयांचा भात बनवला तरी पण चालेल. तसेच आपण जो काही नैवेद्य अर्पण करणार आहोत तो देखील गुढीपुढे जास्त वेळ ठेवायचा नाही. थोड्या वेळाने तो नैवेद्य घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरातील सर्व व्यक्ती जेव्हा गुढी उभारत असतो तेव्हा उपस्थित असतील याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच या गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा उपासना केल्याने आपल्याला चांगले आरोग्य मिळते असे मानले जाते. तसेच या गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पाने देखील खाल्ली जातात. आपण दिवसभर जो काही पाला हा गुढीला लावत असतो तर त्याची पाने जेव्हा आपण गुढी उतरवतो तेव्हा आपण ती थोडीशी कडुलिंबाची पाने खायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी राहते. तसेच कडुलिंबाची पाने खाल्ल्याने रक्त देखील शुद्ध होत असते. आता गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला साडी ही नेसवली जाते. तर ही साडी आपण वापरलेली असेल तर ती साडी चुकूनही घ्यायची नाही किंवा सूतक असेल, मासिक धर्म असेल या काळामध्ये ती साडी वापरलेली असेल तर अशी साडी देखील आपण घ्यायची नाही. आपण गुढीसाठी नवीनच साडी घ्यायची आहे. अगदी तुम्ही दुकानात जाऊन नवीन साडी घेऊ शकता किंवा घरामध्ये एखादी साडी असेल पण ती तुम्ही वापरली नसेल, काही दिवसांनी वापरणार असाल तर ती साडी देखील तुम्ही गुढीसाठी घेऊ शकता. फक्त वापरलेली साडी आपल्याला चुकूनही घ्यायची नाही. मग आता गुढीसाठी कोणत्या रंगाची साडी आपण घ्यायची आहे? मग या शुभ रंगाच्या साड्या तुम्ही नक्कीच गुढीसाठी घेऊ शकता. तर तुम्ही भगवा किंवा केशरी रंगाची साडी घेऊ शकता. प्रभू रामांपासून छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत सर्वांनी भगवा झेंडा अभिमानाने मिरवला आहे. आपल्या भारतवर्षामध्ये या भगव्या झेंडाधारी लोकांनी अनेक वीर पराक्रम गाजवले आहे. युद्धावेळी रणांगणात या भगव्या झेंड्यांनी अनेकांचे थरकाप उडवला आहे. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तींचे प्रतिनिधित्व करतो. यामधून आशा व्यक्त होते. केशरी रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होऊन नकारात्मकतेचा नाश होतो. या रंगाच्या वापराने नैराश्य दूर होते. तसेच केशरी रंग सूर्याशी निगडीत आहे. अंधार नाहीसा करणाऱ्या तेजाचा हा रंग. एखाद्या गोष्टीला आपण शारीरिक प्रतिसाद देतो, एखाद्या गोष्टीवर बुद्धीच्या बळावर मात करतो. पण अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण गट फिलिंगने करतो. कधी कधी तेथे आपले तर्कशास्त्र, भावना बाजूला ठेवून काम करावे लागते. भगवा रंग हा आपल्या आतून येणाऱ्या आवाजाला खत पाणी घालतो असे म्हटलं तरी पण चालेल. भगवा रंग उत्साहदायी असल्याने आपल्याला दुःखातून बाहेर काढतो. काही कारणाने उदास व निराशेच्या गर्तेत अडकलेल्या माणसांच्या आजूबाजूला हा रंग वापरल्यास त्याचा सकारात्मक परिणाम देखील आपल्याला बघायला मिळतो.
मग तुम्ही केशरी भगव्या रंगाची साडी नक्कीच या दिवशी गुढीला घेऊ शकता. तसेच तुम्हाला जी काही साडी नेसायची असेल तर ती देखील तुम्ही भगव्या रंगाची साडी नेसली तर या दिवशी अत्यंत शुभ ठरेल. त्यानंतर दुसरा रंग तुम्ही वापरू शकता तर तो म्हणजे हिरवा रंग. स्त्रीच्या आयुष्यामध्ये देखील हिरवा रंग सौभाग्याचं लेणं म्हणून अत्यंत जवळचा मानला जातो. देवीला देखील हिरव्या रंगाच्या साडीची ओटी भरली जाते. यामध्ये सुद्धा हिरवा चुडा दिला जातो. लग्नावेळी हळदी समारंभामध्ये आजही हिरवी साडी नेसली जाते. हा रंग पोषकता आणि शांतता दर्शवतो. हिरवा रंग हा मूळ रंगांपैकी एक आहे. याचाच अर्थ निसर्ग निर्मितीमध्ये जो अनादी काळापासून आहे. त्यामुळे हिरव्या रंगाचे सौंदर्य आणि निसर्ग प्रत्येकाला भावते. निसर्गाचे हे सौंदर्य पाहून प्रत्येकाचे मन सुखावते. निसर्गासोबत घालवलेला काही काळ सुद्धा मन सावरतो आणि बहरवतो. त्यामुळे हिरवा रंग हा प्रत्येक स्त्रीला भावतो. तर आपण हिरव्या रंगाची साडी देखील या दिवशी नेसू शकता. तसेच या दिवशी आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील हातामध्ये घालायच्या आहे. एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातामध्ये 7 अशा बांगड्या घातल्या तरी पण चालेल. शक्यतो हिरव्या काचेच्या बांगड्या या घालाव्या. या आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगल्या आहे आणि एखादा सणवार असला की तेव्हा तर आपण बांगड्या या घातल्याच पाहिजे. अगदी हिरव्या काचेच्या बांगड्या घालणे शक्य नसेल तर हातामध्ये 2 कडे घातले तरी पण चालेल, पण हिरव्या रंगाचे आवर्जून असावे किंवा तुम्ही लाल रंगाचा देखील वापर करू शकता. पण आपण या दिवशी काळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही वापरायच्या नाही. भरपूर वेळा आपण मॅचिंगच्या काळामध्ये या गोष्टी विसरून जात असतो, पण काळ्या बांगड्या असतील किंवा काळी टिकली असेल तर ती देखील आपण या दिवशी लावायची नाही. आपण जर असे केले तर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे देखील आपल्याला फळ हे मिळत नाही. तसेच गुढीला आपण साडी नेसवत असतो, मग त्यामध्ये तुम्ही गुलाबी रंगाची किंवा आकाशी रंग देखील वापरू शकता. अगदी जांभळा रंग वापरला तरी पण चालेल, फक्त काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी आपण काळ्या रंगाची साडी देखील गुढीला नेसवायची नाही किंवा आपण देखील परिधान करायची नाही. अगदी काळ्या रंगाची त्या साडीवरती छटा असेल किंवा बॉर्डर असेल तर ती साडी देखील आपण गुढीला नेसवायची नाही. अगदी तुम्ही अगदी लाल रंगाची साडी नेसणार असाल आणि त्यावरती काळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होत असेल तर अशी देखील आपण साडी चुकूनही नेसायची नाही. तसेच आपण जी काही सूतक व मासिक धर्मामध्ये साडी वापरलेली असेल तर ती साडी देखील आपण गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही परिधान करू नये. अगदी आपण नवीनच साडी नेसावी असेही काही नाही, फक्त आपण सूतक किंवा मासिक धर्मामध्ये जी साडी वापरलेली असेल तर ती साडी आपण परिधान करायची नाही. तसेच या गुढीपाडव्याच्या दिवशी आपलं जे काही सौभाग्याचं लेणं आहे, मग मंगळसूत्र असेल किंवा इतरही काही वस्तू असतील तर त्या चुकूनही दुसऱ्या स्त्रीला आपण देऊ नये. भरपूर वेळा आपण एकमेकांच्या वस्तू या घालत असतो, पण असे आपण या दिवशी चुकूनही करायचे नाही. तसेच या गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये भांडण तंटे वादविवाद होणार नाही याची देखील काळजी घ्यावी. अगदी सासू सुना असतील किंवा जावा जावा असतील तर त्यामध्ये देखील भांडणं होऊ द्यायची नाही. यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही पसरत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.